नमस्कार मैत्रिणीनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक बोधकथा ऐकणार आहोत. विषय आहे वास्तविक मूल्य. कथा खूप छान आहे, शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही आपल्याजवळ कोणतीही जी वस्तू असेल त्या वस्तूचा आपण वेळीच उपयोग करतो का, आणि जर नाही केला तर त्या वस्तूचं का होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप सुंदर कथा आहे. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक म्हातारा राहत होता. त्याला दोन मुले होते. म्हातारा वस्तू वापरण्यात कंजूस होता आणि त्यांना वाचवत वाचवत उपयोग करत असे. त्याच्याकडे एक जुने चांदीचे भांडे होते. हीच त्याची सर्वात मौल्यवान वस्तू होती. त्याची काळजी घेतली आणि एका पेटीत बंद करून ठेवली. योग्य संधी आल्यावरच त्याचा उपयोग होईल असे त्याला वाटले. एके दिवशी त्यांच्या ठिकाणी एक साधू आले. जेव्हा त्याला जेवण दिले जाऊ लागले तेव्हा क्षणभर वृद्धाच्या मनात विचार आला की चांदीच्या भांड्यात साधूला जेवण का देऊ नये? पण पुढच्याच क्षणी त्याने त्याला वाटले की माझे चांदीचे भांडे खूप मौल्यवान आहे. गावोगाव भटकणाऱ्या या संतासाठी त्याने काय करावे? जेव्हा जेव्हा कोणा कोणीही राजेशाही माझ्या घरी येईल तेव्हा मी हे भांडे बाहेर काढतो, असा विचार करून त्याने डब्बा बाहेर काढला नाही. काही दिवसांनी राजाचा मंत्री त्याच्या घरी आला जेवायला. त्यावेळीही म्हाताऱ्याने चांदीचे भांडे बाहेर काढण्याचा विचार केला, पण नंतर कळले की तो राजाचा मंत्री आहे. जेव्हा राजा स्वतः माझ्या घरी जेवायला येईल तेव्हा मी माझे मौल्यवान भांडे बाहेर काढीन. काही दिवसांनी राजा स्वतः त्याच्या घरी जेवायला आला. राजा त्याच वेळी शेजारच्या राज्याशी युद्ध हारला होता आणि त्याच्या राज्याचा काही भाग शेजारच्या राजाने ताब्यात घेतला होता. जेवण देताना म्हाताऱ्याला वाटले की नुकताच झालेल्या पराभवामुळे राजाचा अभिमान कमी झाला आहे. माझ्या भांड्यातून फक्त गर्विष्ठ माणसानेच खावे म्हणून त्याने चांदीचे भांडे बाहेर काढले नाही. अशा प्रकारे त्याने भांडे विना वापर त्याचे भांडे विना वापर राहिले. एके दिवशी वृद्ध मरण पावला. त्याचा मृत्यूनंतर त्याच्या मुलाने त्याचा डब्बा उघडला. त्यात त्याला एक काळे पडलेले चांदीचे भांडे सापडले. त्याने तो डब्बा बायकोला दाखवला आणि विचारले, याचे काय करायचे? बायकोनं त्या काळवंडलेल्या भांड्याकडे पाहिले आणि चेहरा करून म्हणाली, अरे याचा काय विचार करायचा आहे? किती घाणेरडे पात्र, कुत्र्याला खायला बाहेर काढा. त्या दिवसापासून घरातील पाळीव कुत्रा त्या चांदीच्या भांड्यात अन्न खाऊ लागला. म्हाताऱ्याने आयुष्यभर खास व्यक्तीसाठी जे भांडे ठेवले होते त्याचे अखेर अशी गत झाली.
बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? कुठल्याही वस्तूचा उपयोग वेळच्या वेळी करायचा आहे. त्याचाच तात्पर्य काय? एखाद्या गोष्टीची किंमत तेव्हाच असते जेव्हा ती वापरली जाऊ शकते. वापराविना पडून असलेल्या मौल्यवान वस्तूंनाही किंमत नसते. त्यामुळे त्याच्याकडे कोणतीही वस्तू असल्यास ती लवकरात लवकर वापरा आणि त्याचा उपयोग करा, त्याचा उपभोग घ्या, तरच त्या वस्तूचं मौल्य वाढेल. कशी वाटली माझी कथा? कथा जर आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.